बारामती नगरपरिषद निवडणुकीमध्ये आता अजित पवार गटाच्या 8 जागा बिनविरोध झालेल्या आहेत. त्यावरनं आरोप होत आहेत, तर Jay Patil यांनी हे आरोप फेटाळलेले आहेत. युगेंद्र पवारांनी अर्ज मागे घेण्यासाठी 20 ते 25 लाख रुपये दिल्याचा आरोप केलाय. मात्र या आरोपात काहीही तथ्य नाही असं शहराध्यक्ष Jay Patil यांनी म्हटलंय.
साधारण 20 ते 25 लाख रुपये देण्यात तिथं आलं आणि त्याच्यामुळं त्यांनी माघार घेतली. दुसरे जे दोघं होते हे खूप गरीब घरातले उमेदवार होते, पण लोकसंपर्क त्यांचा खूप चांगला होता. त्यांच्यावर एवढा प्रचंड दबाव आणण्यात आला, त्यांनी त्या दोघांनी फॉर्म मागे घेतला. त्यांना पण मी दोष देणार नाही, पण जे लोक असं राजकारण करतायत हे राजकारण बारामतीच्या जनतेला आणि महाराष्ट्राच्या जनतेला आवडत नाही, हे थांबलं पाहिजे.
युगेंद्र दादा जे म्हणाले त्याच्यामध्ये की त्यांच्या ज्या ठिकाणच्या उमेदवार आमचे बिनविरोध झाले त्या ठिकाणी कुठेही त्यांचा एक फॉर्म नव्हता आणि काय तर ते त्यांनी आरोप केले, परंतु त्यात काही तथ्य नाही.